नमस्कार, मी Ashish Deepak Desai, founder and director of Drushti Forensic Lab, Kolhapur. तर आज आपण पाहणार आहोत कोल्हापूरमधील कामगार न्यायालयातील एक विषय. या कोर्टामध्ये आम्ही एक ऑडिओ पुरावा सादर केलेला होता. ही केस होती एक कामगार आणि एका कंपनीविरुद्ध. कोल्हापूरमधील नामवंत कंपनी त्याच्यामध्ये होती. कामगाराच्या म्हणण्यानुसार त्याच्यावर अन्याय झालेला होता आणि त्याचा एक पुरावा होता, तो म्हणजे त्याची ऑडिओ क्लिपमध्ये कंपनीचे मालक आणि कामगार यांच्यामधील संभाषण रेकॉर्ड झाले.
त्या क्लिप
म्हणूनच वकिलांनी त्या ऑडिओची forensic तपासणी करून घेतली.
झालेले होते.
त्या ऑडिओमध्ये दृष्टी forensic लॅबने काय काय विश्लेषण केले तर ते पाहूया.
एक
आम्ही त्या क्लिपमध्ये काही छेडछाड आहे का हे तपास, ती क्लिप कुठे कट एडिट केलेली आहे का हे तपासलो.
दोन तपासलो.
ती ऑडिओ फाईल खरंच त्याच मोबाईलमध्ये रेकॉर्ड झालेले का हे पण तपासलो. आमचा निष्कर्ष असा आला, आमचे ऑब्झर्वेशन अनालिसिस केल्यानंतर आम्हाला असे दिसून आले की याच्यामध्ये कुठेही छेडछाड नाही, एडिटेड नाही, टेम्पर्ड नाही, क्लिप 100% ऑथेंटिक आहे, मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेली सुद्धा आहे. तर कोर्टाने आम्हाला चीफ एक्झामिनेशनसाठी समन्स काढला. चीफ एक्झामिनेशनमध्ये आम्ही काय तपासलो, पुरावा आमच्याकडे कशा प्रकारे आला, काय काय एक्झामिनेशन व ऑब्झर्वेशन्स केले याची संपूर्ण माहिती आम्ही कोर्टाला दिली.
चीफ दिलो.
क्रॉस एक्झामिनेशनमध्ये आम्हाला उलटसुलट प्रश्न विचारण्यात आले, जसे की तुम्ही खरंच सांगू शकता का की ह्याच्यामध्ये छेडछाड नाही झालेली आहे, तुम्ही सांगू शकता ना नक्की की ऑडिओमध्ये बदल केलेला गेलेला नाही आहे, असे अनेक उलटसुलट प्रश्न आम्हाला विचारण्यात आले. पण आम्ही आमच्या एक्झामिनेशनवर आणि आमच्या पुरावा जो आम्ही तपासला याच्यावर आम्ही ठाम होतो. आमची सर्व उत्तरे सायंटिफिकली forensic भाषेमध्येच आम्ही आमच्या तज्ज्ञ मताला महत्त्व दिले.
कोर्टाने दिलो.
चीफ आणि क्रॉस पूर्ण झाल्यानंतर कोर्टाने आम्हाला अटेंडन्स सर्टिफिकेटसुद्धा दिले. कामगारांनी त्या ऑडिओ क्लिपच्याद्वारे त्याचे म्हणणे कोर्टासमोर मांडले. कामगार आणि कंपनीमधल्या अधिकाऱ्यांशी काही अन्याय झाला असेल किंवा कामगार अन्याय झाला असेल तर ते या ऑडिओच्या माध्यमातून आणि कोर्टाच्या माध्यमातून ते नक्की समोरच येईल. आजच्या डिजिटल युगामध्ये तुमच्याकडे असलेले डिजिटल पुराव्यांचे महत्त्व खूप मोठे आहे. ते सर्व पुरावे कोर्टामध्ये योग्य होतात, ते त्याचे महत्त्व योग्य ते फक्त आणि फक्त ते व्यवस्थितरित्या forensic नी तपासले असेल तर. जर असा कोणताही पुरावा तुमच्याकडे असेल तर नक्कीच दृष्टी forensic लॅबला व्हिजिट. तुम्हाला ही केस स्टडी आवडली का, याच्यामध्ये तुम्हाला काय वाटते हे पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका.